आता जे लो रिस्क इन्व्हेस्टर्स असतात ना, ज्यांना जास्त रिस्क नाही घ्यायची असते, त्यांच्यासाठी RD हा परफेक्ट ऑप्शन आहे. म्हणजे RD मध्ये तुम्हाला किती इन्व्हेस्ट केलं पाहिजे, केवढ्या वेळासाठी केलं पाहिजे, ह्या सगळ्याची फ्लेक्सिबिलिटी मिळते. आणि हो, ह्यात गॅरंटीड रिटर्न्स मिळतात. एक मिनिट, गॅरंटीड इंटरेस्ट म्हणजे FD ना? अच्छा, म्हणजे RD सरकारची कोणीतरी स्पेशल स्कीम टाईप असेल ना, म्हणजे PF, PPF. हे मग RD काय आहे? तर टेन्शन नका घेऊ, मी या व्हिडिओमध्ये RD शी रिलेटेड सगळं काही सांगणार आहे. सो नीट व्हिडिओ बघा आणि हो, एंड पर्यंत बघा. आता RD म्हणजे नेमकं काय आणि हे कोण प्रोव्हाइड करतं आणि RD आणि FD मध्ये काय फरक आहे आणि ह्याच्यामध्ये इंटरेस्ट कसा मिळतो आणि फायनली तुम्ही RD कशी बुक करू शकता. सगळ्यात आधी आपण बघूया की RD म्हणजे काय. RD म्हणजे recurring deposit. आता रिकरिंगचा अर्थ आहे की जे सारखं सारखं अकर होत राहतं, म्हणजे प्रकट होत राहतं असं. आणि I am sure की तुम्हाला SIP चा अर्थ तर माहितीच असेल, सिस्टमॅटिक इन्व्हेस्टमेंट प्लॅन, राईट? म्हणजे SIP मध्ये पण दर महिन्याला तुमचे पैसे कापतात ना अकाउंट मधून, सो त्याला पण एक आपण रिकरिंग प्रकार म्हणू शकतो, कळलं? RD पण एकदम तसंच आहे, जिकडे तुमच्या अकाउंट मधून दर महिन्याला पैसे कापतात. पण SIP आणि RD मध्ये फरक एवढाच आहे की SIP मध्ये जर तुमचे पैसे कापले तर ते डायरेक्ट मार्केटमध्ये इन्व्हेस्ट होतात आणि RD मधून तुमचे पैसे कापले तर ते बँकेत किंवा पोस्ट ऑफिसमध्ये इन्व्हेस्ट होतात. बँक आणि पोस्ट ऑफिस त्या पैशांचं काय करते, तर आयदर ते गव्हर्नमेंट बॉन्ड्स वगैरे मध्ये इन्व्हेस्ट करते किंवा मग तुमच्या किंवा माझ्यासारख्या लोकांना ती लोन देते. पण त्याच्या जागी पोस्ट ऑफिस आणि बँक तुम्हाला एक फिक्स्ड रिटर्न देते, हे महत्वाचं आहे. जसं की तुम्हाला माहिती आहे की SIP मध्ये रिटर्न गॅरंटीड नसतात, ना की फिक्स्ड असतात. RD मध्ये रिटर्न फिक्स्ड आणि गॅरंटीड असतात. पण दोन्ही याच्यामध्ये म्हणजे SIP आणि RD मध्ये पैसे तुमच्या अकाउंट मधूनच कापतात दर महिन्याला. म्हणजे महिन्यातली एक तारीख फिक्स होऊन जाते आणि दर महिन्याला त्याच तारखेला तुमच्या अकाउंट मधून पैसे जातात. आता ह्या जसं आपण फिक्स्ड आणि गॅरंटीड ऐकतो, आपल्या डोक्यामध्ये असं होतं की हा फिक्स्ड आणि गॅरंटीड म्हणजे FD, right? म्हणजे बरेच लोक असं विचार करत असतील ना की FD आणि RD दोघांमध्ये जर फिक्स्ड आणि गॅरंटीड असतील तर मग FD वर आहे ना, म्हणजे FD मध्ये काय प्रॉब्लेम, काय फरक आहे FD मध्ये, किंवा दोन्ही सेम आहेत का? तर त्याचं उत्तर आहे नाही, दोन्ही सेम नाही. FD मध्ये तर तुम्हाला माहिती आहे की तुम्ही नेहमी पैसे लमसम अमाऊंट मध्ये इन्व्हेस्ट करता. म्हणजे जसं की आता एकत्रच तुमचे 1 किंवा 2 लाख जमा झाले तर तुम्ही त्याची एकत्र 2 ते 3 वर्षासाठी FD केली समजा. पण बऱ्याच लोकांकडे ना हे लमसम अमाऊंट येऊ नाही शकत, पण ते महिन्याचे 5-10 हजार रुपये इन्व्हेस्ट करू शकतात. तर तशा लोकांसाठी हा जो RD वाला ऑप्शन आहे ना तो योग्य असतो. महिन्याचे केवढं पण असू दे, म्हणजे 1000 असू दे, 2000 असू दे, अगदी 100 रुपये सुद्धा असू दे, तुम्ही तिथून पण सुरुवात करू शकता. तुम्ही ही अमाऊंट दर महिन्याला इन्व्हेस्ट करू शकता केवढ्या पण वेळासाठी आणि त्या वेळानंतर तुम्हाला तुमचे सगळे पैसे इंटरेस्ट सकट मिळतात. असं बघायला गेलो तर RD मध्ये पैसे इन्व्हेस्ट SIP मध्ये होतात, पण रिटर्न FD सारखे मिळतात. म्हणजे एका प्रकारे आपण असं विचार करू शकतो की RD म्हणजे SIP plus FD हा एक इन्स्ट्रुमेंट झाला, ह्याचा मिक्सचर. आता हे समजून घेऊया की RD काय आहे, ह्याच्यामध्ये रिटर्न्स कसे मिळतात आणि RD करण्याचे टर्म्स आणि कंडिशन्स काय आहेत. आता हे समजून घेण्यासाठी आपण भारतातील सर्वात मोठी बँक SBI बद्दल, म्हणजे SBI चं उदाहरण घेऊन आपण हा व्हिडिओ करूया. तसं बघायला गेलो तर ऑलमोस्ट सगळ्या बँक्सचे सिमिलरच टर्म्स अँड कंडिशन असतात, म्हणून मी SBI चं एक उदाहरण घेते. आता SBI मध्ये RD ला सुरुवात करण्यासाठी तुम्ही 100 रुपयापासून सुरुवात करू शकता आणि याचा अपर अमाऊंट असं काही नाहीये. हे तुम्ही मिनिमम 12 महिन्यासाठी करू शकता आणि मॅक्झिमम 10 वर्षासाठी करू शकता. आता बघा, FD आणि RD मध्ये तुम्हाला ऑलरेडी फरक कळत असेल. जनरली FD मध्ये काय व्हायचं की 12 महिन्याच्या आत म्हणजे तुम्हाला बरेच ऑप्शन मिळायचे. आता RD मध्ये असं नाही, RD मध्ये तुम्हाला 12 महिने मिनिमम ठेवावेच लागणार. तर समजा SBI दर महिन्याला तुमच्या त्या एका पर्टिक्युलर डेटला तुमच्या अकाउंटमधून पैसे काढतात. समजा तुमच्या अकाउंटमध्ये पैसेच नाही तर SBI तुमच्यावर एक पेनल्टी लावते. जर तुमची RD 5 वर्षापेक्षा कमीची असेल तर तुम्हाला 1.5% पेनल्टी लागते. म्हणजे जर तुमच्या अकाउंटमधून 10,000 रुपये कापले जातात दर महिन्याला त्या डेटला, आणि त्या डेटला जर तुमच्या अकाउंटमध्ये 10,000 रुपये नसतील तर 1.5% हिशोबाने 150 रुपये तुम्हाला पेनल्टी लागेल. जेवढ्या महिने तुम्ही मिस करणार तेवढ्या महिन्याच्या हिशोबाने 150-150च्या हिशोबाने तुम्हाला पेनल्टी लागत राहील. जर तुमची RD 5 वर्षापेक्षा जास्त असेल तर तुम्हाला 2% पेनल्टी लागते. म्हणजे जर तुम्ही 10,000चा एक्झाम्पल घेतलं तर 200 रुपये. पण इथे स्टोरी संपत नाही. जर तुमचे 6 महिन्याचे एकत्र मिस होतात पेमेंट तर SBI bank तुमचा RD account automatically close करते. SBI आधी तर तुमची 6 महिन्याची पेनल्टी कापणार, मग बघणार की तुमचा इंटरेस्ट थोडा बनतो आणि त्याच्यानंतर पेनल्टी कापून बाकीचे जेवढे पण पैसे ते तुमच्या अकाउंटमध्ये परत पाठवते. तर यार RD करण्याआधी तुम्ही या गोष्टींवर नक्की लक्ष द्या आणि मोस्टली तुमचं जे अमाऊंट आहे दर महिन्याचं ते अकॉर्डिंगली सेट करा. आता आपण त्या गोष्टीजवळ वळूया जिकडे तुम्हाला सगळ्यात जास्त इंटरेस्ट होता की RD मध्ये इंटरेस्ट केवढा लागतो आणि कसा मिळतो. बघा, जर तुम्ही FD मध्ये इन्व्हेस्ट करताय, समजा तुम्ही 1 लाख 2 वर्षासाठी इन्व्हेस्ट केले आणि 2 वर्षाचा इंटरेस्ट रेट पकडा 7%. 1 लाखाचे 7% म्हणजे एका वर्षाचे 7,000 रुपये आणि 2 वर्षाचे 14,000 रुपये. आतासाठी मी सध्या तरी तुम्हाला समजवण्यासाठी सिम्पल इंटरेस्ट घेते आणि ऍक्च्युअल मध्ये होतं ते कंपाऊंड इंटरेस्ट, पण तुम्हाला समजलं पाहिजे, कळलं पाहिजे म्हणून मी सिम्पल इंटरेस्ट मध्ये सांगते. ऍक्च्युअल मध्ये तुम्हाला 14,000 नव्हे तर SBI च्या केसमध्ये तुम्हाला 14,900चा इंटरेस्ट मिळतो. ह्याच्यावर फक्त तुमचं 10% TDS कापले जाणार, त्याच्यानंतर बाकीचे तुम्हाला मिळून जाईल. जर 2 वर्षाचा इंटरेस्ट तुमचा 14,000चा होता तर TDS कापून तुम्हाला 12,600 मिळतील, बरोबर. पण RD मध्ये एवढं नाही मिळत, RD मध्ये थोडं कमी मिळतं. असं यामुळे because FD च्या केसमध्ये डे 1 पासूनच 1 लाख रुपये म्हणजे पूर्ण अमाऊंट तुमची इन्व्हेस्ट होते, त्यामुळे त्याच्यामध्ये इंटरेस्ट थोडा जास्त मिळतो. ह्याच्यामध्ये तुम्ही हळूहळू करून पैसे जमा करता, गोळा करता, म्हणून त्याचा इंटरेस्ट थोडं कमी असतं. म्हणजे आपण तोच उदाहरण घेऊया, 1 लाख 2 वर्षासाठी RD मध्ये. ठीक आहे, दर महिन्याला तुमची 4167 ची पेमेंट जाईल. मी याच्यामध्ये सिम्पली 1 lakh divided by 24 केलंय. 24 is the number of month in 2 years. तर दर महिन्याची पेमेंट will be 4167, बरोबर. ह्या केसमध्ये अप्रॉक्सिमेटली तुम्हाला 7600चा इंटरेस्ट मिळणार, म्हणजे ऑलमोस्ट हाफ ऑफ FD. आणि याच्यामध्ये पण 10% TDS कापलंच जाणार. यार आता हे 7500 कसे आले? ह्या कॅल्क्युलेशनसाठी ना मी bekifaayati कम्युनिटी मधून हेल्प घेतली. bekifaayati कम्युनिटीचा वापर केलाय. जर तुम्हाला माहिती नसेल तर bekifaayati कम्युनिटीवर असे भरपूर कॅल्क्युलेटर्स आहेत. म्हणजे मी त्यामध्ये ना SBI RD कॅल्क्युलेटरमध्ये व्हॅल्यूज टाकले आणि मला हे रिझल्ट आले. मी ह्या कॅल्क्युलेटरची लिंक डिस्क्रिप्शनमध्ये टाकली आहे, जर कोणाला बघायचं असेल तुम्ही नक्की बघू शकता. तर आता हे कळलं की RD मध्ये इंटरेस्ट कसा येतो. आता हे पण बघा की ऍक्च्युअल मध्ये मिळतं केवढं. तर याच्यामध्ये सिम्पल आहे, FD आणि RD चे इंटरेस्ट ऑलमोस्ट सगळ्या बँक्समध्ये सेम असतात, कोणताही फरक नसतो. ऑल्सो आम्ही RD ला घेऊन ऑलमोस्ट सगळे टॉपिक्स आम्ही कव्हर करतोय. सो ह्या व्हिडिओमध्ये आमची खूप मेहनत लागली आहे, म्हणजे प्रत्येक व्हिडिओमध्ये लागते तुमच्यासाठी इन्फॉर्मेशन काढण्यापासून ते पोहोचवण्यापर्यंत. सो तुम्हाला जर का आमचे व्हिडिओज आवडत असतील तर प्लीज नक्की एक छानसा कमेंट करा की हा एक बेस्ट RD चा व्हिडिओ आहे किंवा काही, पण नक्की कमेंट करा. हा, आता शेवटचे मी 4 पॉईंट सांगू इच्छिते, इम्पॉर्टंट पॉईंट आहेत. म्हणजे हे पॉईंट तुम्हाला RD book करण्याआधी माहिती असले पाहिजे. एक, जास्त तर बँक RD मध्ये लॉक इन पिरियड लावतात. It could be 1 महिन्यासाठी, 2 महिन्यासाठी किंवा 6 महिन्यांसाठी. म्हणजे हा तो टाइम पिरियड आहे की ज्याच्या आत जर तुम्ही तुमचे पैसे काढले तर तुम्हाला 0 इंटरेस्ट मिळणार. तर जर तुम्हाला असं वाटतंय की तुम्हाला त्या पैशांची गरज लागू शकते, म्हणजे गरज पडू शकते 3-4 महिन्यामध्ये, तर तसं अकॉर्डिंगली तुम्ही लॉक इन पिरियड तुमचं सेट करा. दुसरा पॉईंट आहे रिलेटेड टू TDS. मी व्हिडिओमध्ये 2-3 वेळा सांगितलं की इंटरेस्ट कापणार म्हणजे TDS कापलं जाईल 10%. ह्याच्यामध्ये जर तुमचं इयरली इंटरेस्ट 40,000 पेक्षा कमी असेल, म्हणजे FD RD मिळून आणि सिनियर सिटीजनच्या केसमध्ये काहीतरी 50,000, म्हणजे जर एवढा इंटरेस्ट बनत असेल तर बँक 10% TDS नाही कापणार, पूर्णचे पूर्ण इंटरेस्ट परत देतील. आणि याच्यामध्ये बरेच बँक जसं की HDFC अशी कंडिशन लावते, जर कोणाचा RD सोबत Savings अकाउंट HDFC मध्ये नसेल तर भलेही तुम्ही 2,000चा इंटरेस्ट कमवताय वर्षाचा की 50, TDS 10% कापणार. तर हे असं सगळं आहे. तिसरा पॉइंट आहे, जेव्हा तुम्ही तुमच्या RD ला सुरुवात करता आणि एकदा तुम्ही तुमची काय ती इन्स्टॉलमेंट ठरवली तर त्याच्यानंतर तुम्ही ती चेंज नाही करू शकत. चौथा पॉईंट म्हणजे शेवटचा पॉईंट असा आहे की जर एकदा तुम्ही ती RD चालू केली तर तुम्ही त्याला मध्येच तोडू नाही शकत, म्हणजे तुम्हाला पेनल्टी तर लागणारच. तर विचार करून RD करा. That's it. एवढाच होता आमचा व्हिडिओ. जर तुम्हाला व्हिडिओ आवडला असेल तर एक छानसं कमेंट करायला विसरू नका. आमची मेहनत सक्सेसफुल होईल. आम्हाला याच्यामध्ये खूप जास्त मोटिवेशन मिळतं. सो धन्यवाद.